छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती व माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जोपासत दहा वर्षापासून भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. यंदा विविध साथीच्या आजारामुळे रक्ताचा तुटवडा पडत असून रुग्णांना रक्ताची आवश्यकता असल्याने रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभागी होऊन योगदान द्यावे, असे आवाहन रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. त्याचबरोबर रवी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदात्यांना भेटवस्तू देण्यात येणार आहेत. दोन दशकापासून आदिवासी फासेपारधी समाजाच्या घरकुल संदर्भातील सुरू असलेल्या पाठपुराव्याला आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नाने यश आले आहे. शबरी आदिवासी घरकुल योजना अंतर्गत इचलकरंजीत एकशे पंच्याहत्तर घरकुल उभारणी संदर्भात अध्यादेश राज्य शासनाने नुकताच जारी केला आहे. याबद्दल आदिवासी फासेपारधी समाज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने कॉम्रेड मलाबादे चौकात फटाक्यांची आतिषबाजी व साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. इचलकरंजी शहरातील वार्ड नंबर वीस व एकवीस मध्ये स्वामीमळा, लिगाडेमळा, कोलेमळा, जवाहरनगर, साईनाथ नगर, सोडगेमळा परिसरात आदिवासी फासेपारधी समाजाची वस्ती आहे. अनेक वर्षापासून फासेपारधी कुटुंब वास्तव्यास आहेत. या फासेपारधी समाजाला त्यांच्या स्वप्नातील घरकुल देण्यासंदर्भात राज्य शासनाने मंजुरी दिलेली आहे. परंतु घरकुलासाठीचा प्रस्तावावर परंतु घरकुलासाठीचा प्रस्तावावर पुढील कारवाई न झाल्याने हा प्रश्न प्रदीर्घ काळापासून रखडलेला होता. या घरकुल प्रश्नी आमदार प्रकाश आवाडे यांच्याकडून शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा सुरू होता. तसेच आदिवासी फासेपारधी समाज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष मोहन काळे यांनीही सातत्याने विविध आंदोलनाच्या माध्यमातून या प्रश्नी आवाज उठविला होता. या प्रयत्नांना यश मिळाले असून राज्य शासनाने एकशे पंच्याहत्तर घरकुल उभारणीस मंजुरी दिली आहे. त्याचा आनंदोत्सव आदिवासी फासेपारधी समाजाच्या वतीने साजरा करण्यात आला. या प्रसंगी ताराराणी पक्ष विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, मोहन काळे, गणेश काळे, सुभाष चव्हाण, विलास चव्हाण, जीवा चव्हाण, वसंत काळे, महादेव चव्हाण, गोपाल काळे, प्रकाश काळे, जानू काळे, सोमनाथ काळे, गोपाल चव्हाण, सुनील चव्हाण व समाजबांधव उपस्थित होते.